आज आपण बीटचे पराठे करणार आहोत मेथी घालून. त्यासाठी आपण एवढा कुंडा हे घेतलेला आहे कणिक, हे डाळीचं पीठ आपण एवढं घेतलेलं आहे, हे बीट घेतलेलं आहे एवढं किसून आपण स्वच्छ करून त्याचं हे समोरचं देठ काढून वगैरे, आणि मेथी निवडून चिरून धुवून निवडून घेतलेली आहे स्वच्छ करून. तर पराठे हा एक असा खाद्यपदार्थ आहे जो सर्वांना आवडतो. हे पराठे पनीर चे केले जातात, कोबी, बीट इत्यादी पराठे बरेचसे अशा वेगवेगळ्या प्रकारचे पराठे केले जातात. तर आज आपण बीट व मेथी घालून हे पराठे करणार आहोत. बीटमुळे लोह वाढते, प्रतिकारशक्ती वाढते, मेथी ही पौष्टिक असतेच. मेथी काय पालेभाज्या सगळ्याच पौष्टिक असतात, त्यामुळे हे आपले पौष्टिक पराठे आहेत. तर आपण रेसिपी करू. हे आपण घेतलेली कणिक, हे आपण डाळीचं पीठ घेतलेलं, त्याच्यात टाकू आपण थोडासा हिंग, एक 2 चिमूट हिंग टाकू आपण. त्याच्यात टाकणार आहोत ओवा पूड, याच्यात टाकू आपण धने जिरे पूड थोडीशी, आणि ही जिरेपूड टाकणार आहोत थोडी. ही नुसती जिरेपूड केलेली आहे, जरा जिरेपूड आपण थोडी जास्त टाकू म्हणजे खमंगपणा येतो. त्याला टाकू थोडेसे तीळ, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली बारीक आपण. त्याला हे टाकू आपण बीट, हे टाकू मेथी, हे टाकू कोथिंबीर, याचा टाकू आपण तिखट, आता टाकू आपण मीठ ह्या चमचानं, चमचाभर, आणि थोडंसं वर, म्हणजेच आपण ह्या चमचानं 1.5 चमचा मीठ टाकलेले. आता टाकू आपण दही. ते आपण दही आणि दुधामध्येच तिंबणार आहोत, पण असं प्रत्येक पराठ्याला असं दही थोडं टाकायचंच, म्हणजे काय होते बघा, मऊ पण आहे ते, शायनिंग चांगली येते. आणि थोडं गरम केलेलं हे तेल टाकून घेऊ, म्हणजे मऊपणा खूप येतो आणि शायनिंग येते, मऊ मऊ होतात चांगले. आता सगळं मिक्स करायचं आपल्याला. याच्यामध्ये हे थोडंसं दही घालू आपण शिल्लक राहिलेलं, आणि आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घेऊ थोडं, जेवढं बसल तेवढं. पाणी घालणारच नव्हता नाहीत आपण, दूध आणि दह्यामध्ये पौष्टिक असे पराठे करणार आहोत आपण. हे दूध आता एवढं तिंबायला घट, हे आपलं तिंबून तयार झालेलं आहे. ह्याचे आपले 7 ते 8 होतात. आपण गोल गोल गोळे तयार करून घेऊ अशा प्रकारे. अशा प्रकारे आपले हे 7-8 गोळे तयार झाले. तर आपण पुन्हा आता पराठे करून घेऊ. अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे पटपट होतात हे. आता आपण असे गोळे एक एक असा चांगला करून घ्यायचा, एक एक पराठा करून घ्यायचा. आपण त्याला त्याच्यासाठी आपण पीठ घेतले लावण्यासाठी आणि तेल घेतले थोडंसं. ज्या वाटीमध्ये आपण तेल गरम करून घेतलं त्याच्यातच घेतलं. आता आपण एक एक करून लाटून घ्यायचे, छान तयार करायचे असे पिठावर छान लाटले जातात हे. आपला कलर किती छान आलेला आहे पिठाचा, किती छान दिसायलेले आहेत. कलर खूप छान येतो याचा, आकर्षक दिसतं. आपण थोडंसं असं तेल सोडून घेऊ. तूप पण लावू शकता तुम्ही, तेल तूप काही पण चालतं. आपल्या घरचं साजूक तूप वगैरे सुद्धा टाकतात, चालतं टाकायला. असं तेल खालून वरून लावून छान असा खरपूस शेकून घ्यायचा.
तोपर्यंत इकडं आपण असा हा लाटून घ्यायचा. एक एक उंडा घेऊ असा छान, फार पातळ नाही आणि फार जाड पण नाही, असा मध्यम लाटून घ्यायचा, म्हणजे छान मऊ मऊ होतात. पातळ जर तवा असेल तर मंद ह्याच्यावरच करायचं. माझा तवा हा फार पातळ आहे, पण लोखंडी म्हणून घेतला. पण जाड तवा असेल तर थोडा मोठा मध्यम केला गॅस तरी चालतो, पण माझा पातळ तवा असल्यामुळं मी मंद केले, लहान गॅसवरच करायलेली आहे. आपला सगळीकडून शेकून झाला, छान भाजला गेलाय बघा, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे काढून घेऊ. आता हा आपण टाकून घेऊ. आपण छान मळून घेतलेला आहे हा गोळा, छान मळून घेतलाय. आता आपण लाटून घेऊ. पीठ टाकले खाली इथं, हे आपण छान लाटून घेऊ. अशा प्रकारे एक एक करून आपण करून घेतले सगळे. असं लाटून घ्यायचं. आता हे आपलं लाटून झालं, तुम्ही पाहू शकता. फार जाड नाही, फार पातळ नाही, असं हे खालून वरून किती छान लाटला गेलाय. आता आपण टाकून घेऊ याच्यावर. आता आपण उलटून एक असा करून घेऊ, उलटा करून घेऊ. आता आपण तेल लावणार आहोत. खूप झटपट करण्यासाठी छान आहे ते, पौष्टिक असे. हे आपलं छान भाजून झालं बघा, तुम्ही पाहू शकता किती खरपूस भाजलेलं आहे छान. हे आपलं भाजून झालं, गॅस बंद करून टाकू आपण. आपण काढून घेऊ खाली. हे अशा प्रकारे आपले बीट आणि मेथी घालून असे सुंदर असे पराठे तयार झालेले आहेत. हे आपले 7-8 पराठे, 8 झाले बघा. हे असे आपण तयार करून घेतलेले आहे. किती सुंदर झाले हे पराठे, खूप सुंदर होतात हे, चवीला पण खूप छान लागतात. हे असे आपण पराठे असे करून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला ही सोबत दही, लोणचं पण छान लागतंय, लोणी पण छान लागतंय, ताक पण छान लागतंय आणि ही चटणी आणि हे पराठे. ही शेंगदाण्याची चटणी आपण कालवून घेतलेली आहे. आणि ठेचा पण ह्याला छान लागतो, ठेचा, आंबील काही पण छान लागतं, ताक आपण काही पण ह्याच्यासोबत करू शकतो. असे हे झटपट होणारे आणि बदल आपल्या जेवणात म्हणून नक्की करून पहा माझे प्रेक्षक आणि मैत्रिणी. आणि नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.